शिवा काशी राज, राज चालतोय तुमच्यासारखा, राजा बोलतोय तुमच्यासारखा, राजा वागतोय तुमच्यासारखा. मग राज, राजा उशीर कशाला करता राज? द्या ना तुमच्या पायातला खडावण. मग राजा म्हणाला, अरे अरे शिवा, अरे शिवा, हा खडावण कशाला, हा खडावण कशाला? राज, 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 तुम्ही मला सांगावं, होय व, होय व राज, तुम्ही मला सांगावं, त्या सिद्धीनं तुम्हाला अडकलं राज, अरे त्या सिद्धीनं तुम्हाला अडकलं राज. या सिद्धीच्या वेड्यातून तुम्हाला सोडण्यासाठी या शिवा काशी जन्म घेतलाय राज. राज, राज, तुमच्या डोक्यावरचा मुकुट द्या राज मला. राजा, तुमच्या डोक्यावरचा मुकुट द्या. शिवाजी राजानं सांगितलं, शिवा, अरे शिवा, हा मुकुट जरी राजाचा असला तरी ह्या राजाच्या मुकुटामध्ये आज सैतान येऊन बसलाय. अरे यम येऊन बसलाय. राजाच्या पायातल्या खडावणामध्ये यम आहे. अरे यम आहे. शिवा, शिवा, सावध होय. तसा राजा म्हणाला, राजा म्हणाला, काय शिवा, काय शिवा, शिवा, सिद्धीकडे गेल्याच्या नंतर तुला शिवाजी राजा म्हणून मारतोय तू. तसा सिद्धी हसला. <laughs> राज, काय बोलता राज? राज, मरण, मरण आण मित्राला, मरण आण मित्राला. राज, राज, हा शिवा आपलं मृत्यू डोक्यावर घेऊन आलाय. राज, घरून येत असताना मी आईला सांगितलं, राज, तुझा शिवा गेला तर तुला भेटायला शिवाजी राजा येणार आहे आणि शिवाजी राजा गेला तर तुला तुझा पुत्र भेटायला येणार आहे. राज, मला सांगावं तुम्ही. राजानं सांगितलं, अरे नाही शिवा, नाही, नाही शिवा. त्यावेळेस शिवा काशीनं सांगितलं, राज, अरे सुखात खांद्यावरती हात घालून फिरतो आणि दुःखामध्ये जो दूर होतो त्याला मित्र म्हणू नये. राजा, मी मरायला तयार आहे, मी मरायला तयार आहे. राजाने आपल्या पायातलं खडावण त्या काशी शिवाला दिलं. डोक्याचा मुकुट काढला, काशी शिवाच्या डोक्यावर घातला. कडकडोनी मिठी राजाला.
कडकडून मिठी राजाला, मिठी राजाला. शिवा काशी काय बोलला, काय बोलला, काय बोलला, काय बोलला? जातो सिद्धीला भेटायला, जातो सिद्धीला भेटायला. डावे मुकुट तुम्ही. राजाने आपल्या डोक्याचा मुकुट त्या काशी शिवाच्या डोक्यावरती टाकला, पायातलं वाहन दिलं आणि काशी शिवा सिद्धीच्या भेटीला जातोय. इकडे राजे पन्हाळ्याहून निघून जातात. मध्यरात्री आपल्या मावळ्याला सांगतात, अरे पायातली सर्व जोडे काढून बाजूला ठेवा, का चिखलाची वाट आहे, या चिखलाच्या वाटेमध्ये जर जोडे रुतले आणि या सिद्धीला समजलं तर सिद्धी आपल्या मागावर येईल आणि तुम्हा आम्हाला सर्वाला संपेल. अरे मावळ्याने मध्यरात्री 2:30 वाजता बिना पायाचं शिवाजी राजाला घेऊन तिथपर्यंत गेलेलं आहे. म्हणून माणसाने कमीत कमी मंदिराकडे जात असताना, कीर्तनाला येत असताना तरी पायात जोडे किंवा चप्पल घालून येऊ नये. मग शिवा काशी गेला सिद्धीकडे. सिद्धीकडे गेल्याच्या नंतर पालखी उतरली. पालखी उतरल्याच्या नंतर शिवा काशी अगदी शिवाजी राजासारखा त्या पालखीतून खाली पाय ठेवलेलं आहे. सिद्धीनं पाहिलं आणि सिद्धीनं पाहिल्याच्या नंतर सिद्धी म्हणायला लागला, तू ही शिवा है? सच बोल काफिर, तू ही शिवा है? तसा काशी शिवा म्हणाला, हा हा, मैं ही शिवा हूँ. पुन्हा त्या सिद्धीने विचारलं, अरे सच बोल काफिर, तू ही शिवा है? तसा तो म्हणाला, हा हा, मैं ही शिवा हूँ. अफजल खानाचा मुलगा फाजल खान बाजूला होता. फाजल खान शाहिस्ते खान त्याच्याकडे येतो आणि त्याला विचारतो सिद्धीला, इसके माथे के ऊपर जो मुकुट है ना, वो निकालो. सिद्धीनं आत तलवार टाकली आणि मुकुट काढलं तर त्याच्या डोक्यावरती छत नाही दिसली. आणि अफजल खानाच्या मुलानं फाजल खानाला सांगितलं, सच कहता हूँ, ओ शिवाजी नहीं है, ओ शिवाजी नहीं है, ओ शिवाजी नहीं है. एवढं बोलल्याच्या नंतर तो धावत धावत आला, तलवार वर उचलली, तलवार वर उचलली आणि काशी शिवाला विचारलं, सच बोल, तू ही शिवा है? तेव्हा काशी शिवा म्हणाला, हा हा, मैं ही शिवाजी हूँ. सच बोल, तू ही शिवाजी है? तो म्हणाला, हा हा, मैं ही शिवाजी हूँ. सच बोल काफिर, आखिरी बार पूछता हूँ, तू ही शिवाजी है? शिवा काशी म्हणाला, अरे मैं शिवाजी नहीं हूँ, लेकिन मैं ही शिवाजी हूँ. आणि राजाला त्याने हाक मारले, राजा, राजा, अरे जन्माला जरी नायाच्या घरात आलो, जन्माला जरी गरीबाच्या घरात आलो, जन्माला जरी शिवा काशी म्हणून आलो, तरी राजे मरताना जिजाऊचा पोरगा छत्रपती शिवाजी राजा म्हणून मरतोय. हा हा, मैं ही शिवाजी हूँ. तलवार उचलली, खांड केली. काशी शिवा वारला. राजाला गोष्ट कळाली, काशी शिवा गेला. राजाने विचार केला, ज्या आईचा पोरगा गेलाय त्या आईला काय वाटत असेल, ज्या आईचा पोर गेलाय त्याच्या पत्नीला काय वाटत असेल. राजाने सैना घेतली आणि काशी शिवाच्या घरी आलं. अरे राजा आपल्या घरी यायला लागलाय. नेवापुरात राजा आलाय. कोणी महालावर चढतोय, कोणी शिखरावर चढतोय, कोणी बुरुजावर चढतोय. अरे राजा कसा आहे, राजा कसा आहे, पायासाठी सर्वजण आले. अरे पाहता पाहता राजा पुढे आलाय. पुढे येत असताना शिवाकाशीची पत्नी हातामध्ये आरती घेतलेले, पंचपाळ घेतलेले आणि शिवाजी राजाला ओवाळण्यासाठी पुढे येते. तेवढ्यामध्ये सासूबाईनं सांगितलं, बाई तू माग होय, तू माग होय. मग शिवाकाशीच्या पत्नीला विचार केला, अरे आपला पती गेलाय म्हणून सासून बाजूला केलंय. शिवाकाशीची पत्नी बाजूला जातं, एका कोपऱ्यात बसतं आणि एका कोपऱ्यात बसल्याच्या नंतर राजा दारात येतात. राजा दारात आल्याच्या नंतर शिवाकाशीच्या आईनं राजाला जवळ घेतं, पाय धुवायला पाणी देतं, घरामध्ये एका काहीतरी अंतरण टाकतं, अंतरणावर राजा बसतात आणि गुळ पाणी हातावर दिल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी राजांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात आणि ती अश्रू त्या शिवाकाशीच्या आईने पाहिलं आणि शिवाकाशीची आई म्हणतो राजाला, राजे राजे. अरे राजाला बोलत बोलत शिवाकाशीच्या आईला अश्रू अनावर होतात. शिवाकाशीची आई रडायला लागली, त्यावर बघून रडायला लागली. रडत असताना शिवाजी राजानं विचारलं, शिवाजी राजानं विचारलं, मा, मा रडू नकोस, मा रडू नकोस, मा रडू नकोस, मा तू का रडतेस, मा तू काय रडतेस? ऐका, शिवाकाशीच्या आईनं सांगितलं, राजा राजा, माझा शिवाकाशी मेलाय म्हणून रडत नाही, माझा शिवाकाशी मेलाय म्हणून रडत नाही. मग शिवाजी राजानं शिवाकाशीच्या आईला विचारलं, माय तुला तुझा पोरगा मेलाय म्हणून कोण सांगितलंय? अरे शिवा, अरे राजा, अरे माझ्या येड्या लेका, मला सांगावं लागतं होय माझा पोर गेलाय म्हणून. अरे माझा पोर जर जिवंत राहिला असताना शिवा, माझा पोर जर जिवंत राहिला असताना शिवा, अरे भगवा ध्वज हातात घेऊन पहिल्यांदा पुढे दिसला असता. ज्या अर्थी शिवाजीच्या पुढे माझा पोर दिसला नाही, तेव्हाच मला समजलंय माझा शिवा काशी गेलाय.
कोणत्यात बसलेली शिवाकाशीची आई पुन्हा रडायला लागली. आणि रडत असताना रडत असताना शिवाजी राजाला विचारलं, माय का रडतेस, मा का रडतेस, अरे का रडतेस म्हणून विचारल्याच्या नंतर, का रडतेस म्हणून विचारल्याच्या नंतर त्या शिवाकाशीच्या आईनं सांगितलं, शिवबा माझा पोर गेला म्हणून रडत नाही. अरे या आईची कोख आहे ना, या आईची कोख आहे ना, अरे एवढी पवित्र नव्हती, एवढी पवित्र नव्हती. या आईच्या कुशीतून एक शिवाकाशी जन्माला आलाय तर स्वराज्यामध्ये एक किल्ला जुळलाय. जर याच आईच्या पोटी आणि तीन शिवाकाशी जर जन्माला आले असते तर या स्वराज्याला आणखी तीन किल्ले मिळाले असते. तेवढ्यामध्ये शिवाकाशीची पत्नी बाजूला होती, शिवाकाशीची पत्नी बाजूला होती. कपाळाचं कुंकू पुसलं होतं, डोक्यावर पदर घेतली, डोक्यावर पदर घेतली, कुटीला अडकलेली तलवार होती. शिवाकाशीच्या पत्नीने हातात तलवार घेतली आणि पुढे येते, पुढे येते आणि पुढे येऊन आपल्या सासूला म्हणते, आत्याबाई, आत्याबाई, एक शिवाकाशी गेलाय म्हणून घाबरायचं नाही. हा असणारी तुमची मर्द, ही मर्द सुनबाई तुमच्या मुलापेक्षा कमी नाही. तुमचा मुलाचा बदला घेईन आणि तो गड मी ताब्यात आणल्याशिवाय राहणार नाही. शिवाकाशीची पत्नी त्या गडावर लढले आणि पन्हाळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात दिली. म्हणून कुडी कन्या.